नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण हॉटेलसारखे Dal fry आणि जीरा राईसची रेसिपी पाहणार आहे. त्याच्यासाठी बघा, 2 वाटी तुरीची, 2 वाट्या मुगाची, 1 वाटी मसुराची डाळ आणि 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. छोटी वाटी घेतलेली आहे, त्याच वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये पाणी टाकले आणि इथं 2 मोठे टोमॅटो मी चिरून त्याच्यात घातलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून हळद पावडर घालायची, 1 चमचा भरून जिरे पावडर आणि आपल्याला एक पाव चमचा भरून तरी त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे आणि अगदी थोडंसं तेल, जेणेकरून आपलं वरण मऊसूत शिजेल. आता ह्या झाकणाला मी तेल लावून घेते, जेणेकरून डाळ आपली कुकरमधून बाहेर येणार नाही शिट्टी झाल्यावर. ठीक आहे, ही एक टिप्स आहे. तर आता आणि त्याच्या 4 शिट्ट्या करून घेऊया. आता मी इथे एक पातेले ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकले, सॉरी, आणि तेल तापले की त्याच्यामध्ये मोहरी टाकूया. मोहरीनंतर आपल्याला त्याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवा. आता हा एक कांदा चिरून घेतलेला आहे मी बारीक, त्याला आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही झाकण ठेवून परतला तरी चालेल. आता मीठ टाकून घेतले मी त्याच्यात, त्यामुळे कांदा लवकर लाल व्हायला मदत होईल. पहा, आपला कांदा आता मस्तपैकी लाल झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा धनेपूड टाकते आहे आणि 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आता हा मसाला जळू नये म्हणून आपण अगदी थोडंसं पाणी टाकले, गरम पाणी टाका आणि नेहमी आता म्हणजे तो मसाला जळणार नाही. आता आपली डाळ पहा एकदम छान मऊसूत शिजून झालेली आहे 4 शिट्ट्यांमध्ये बिलकुल. आता त्या वरणाला हटू नका बिलकुल, तसंच त्याला टाका आणि तुमच्या आवडीनुसार कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही त्याच्यात गरम पाणी ओतून घ्या. आता आपण बाजूला ठेवून देऊया उकळत ते वरण. आता काय करायचं आपल्याला, त्याच्यासाठी एक तडका बनवायचा आहे. तर तडक्यासाठी मी हा तडका पान ठेवला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकले आणि त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या चिरून घातलेल्या आहे आणि भरपूर सारा लसूण घातलेला आहे. आपण पहिला लसूण घातलेला नाही आहे. आणि इथं मी ह्या 3-4 मिरच्या टाकल्या, तुम्ही बेडगी मिरचीसुद्धा वापरू शकता, चालेल. आता त्याच्यामध्ये मी बटर टाकलेलं आहे. आपल्याला हा लसूण चांगला लाल करून घ्यायचा आहे. लसूण लाल झाला तर तुमच्या दाल तडक्याला छान फ्लेवर येऊन जातो. तुम्ही ही टिप्स नक्की फॉलो करा. आता बटरमध्ये हे लसूण चांगला लाल झालेला आहे, त्याच्यात थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर फोडणीत टाकल्यानंतर दाल फ्रायची चव खूप छान येते, ट्राय करून बघा हे. आता गॅस बंद केला आहे मी आणि त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकूया, जेणेकरून त्याला थोडासा आपल्या दाल फ्रायला कलर येईल वेगळा असा डार्क कलर येण्यासाठी. आता मी ज्या पद्धतीने टाकलं त्या पद्धतीने टाकून लगेच झाकण ठेवत जा.
म्हणजे मग तुमच्या फोडणीचा छान त्याला तडका बसेल. आता वरतून मी कोथिंबीर टाकली आणि 1 चमचा कसुरी मेथी नक्की टाका आणि त्याचबरोबर गरम मसाला पावडर टाकली आहे, थोडीशीच टाकली आहे, अर्धा चमचा टाकलेला आहे. आता आपलं dal fry एकदम रेडी आहे. त्याच्या आधी त्याला आपण स्मोक देऊया. स्मोकनी एकदम भन्नाट चव येते. आता मी बटर ठेवले आणि त्याच्यात हा लाल झालेला कोळसा टाकला आहे. आता झाकण ठेवून आपण 5 मिनिटांनी नंतर ते झाकण काढून घेऊया. आता इथं जीरा राईस करायला घ्यायचे. त्याच्यासाठी मी कुकरमध्ये 4 चमचे साधारण तूप टाकलेले आहे. त्याचबरोबर साधारण 2 चमचे तरी तुम्ही इथं जिरे टाका. जिरे असं लाल झालं पाहिजे. त्याचबरोबर तेजपत्ता टाकलेला आहे त्याच्यात. बाकी कुठलाही गरम मसाला टाकू नका. ठीक आहे. आता मी इथं कोलमचे 2 ग्लास भरून तांदूळ घेतले. तुम्ही इथं अख्खा बासमती घेऊ शकता. तुम्हाला म्हणजे असा मोकळा सुट्टा होणारा तांदूळ तुम्ही कुठलाही घेऊ शकता. आता साधारण मिनिटभर तरी तांदळाला परतून घ्यायचे. तर तांदळाच्या दुप्पट इथं तुम्ही गरम पाणी टाका. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही मीठ टाका चवीनुसार आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे इथं 1 चमचा भरून आपण साखर टाकूया. साखर टाकल्यामुळे तुमच्या भाताला छान अशी चकाकी आणि जो हॉटेलसारखा जो चकाकणारा भात आपला एकदम शिजून रेडी होतो. तर एक शिट्टी झाली की गॅस बारीक करा, 5 मिनटं तुमचा भात एकदम रेडी होऊन जाईल. पहा आपलं आता दाल फ्रायसुद्धा एकदम छान असं थिक झाले, ते सुद्धा रेडी आहे. आणि आता आपण जीरा राईसचा कुकर काढून पाहूया. पहा आपला भात एकदम छान झालेला आहे, मोकळासुद्धा झालेला आहे. मी तुम्हाला तो हलवून दाखवते. त्याच्यात भरपूर सारी कोथिंबीर टाका आणि अगदी हलक्या हातानं भात मिक्स करून घ्या. पहा तुम्ही एकदम भात सुट्टा सुट्टा झालेला आहे. असा भात आणि राईस आणि dal fry नक्की करून बघा तुम्ही. ही रेसिपी सोपीसुद्धा आहे आणि अगदी पोटभरीचं जेवण आहे हे. आता सर्व केले, पाहू शकता तुम्ही एकदम थिक अशी डाळ झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.